हॅलो, मी Anushka Borhade. आमची नवी कोरी गोष्ट भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा ही नवी मालिका येते सोनी मराठी वाहिनीवरती 10 जूनपासून रात्री 8 वाजता सोमवार ते शनिवार. आणि या मालिकेमध्ये मी लक्ष्मीचं कॅरेक्टर करते.
ओके. अनुष्का, काय सांगशील की लक्ष्मीचं कॅरेक्टर लोकांना कसं दिसणार आहे का? तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
एक अशी मुलगी जी खूप धाडसी आहे, जिचं वडिलांवर भरपूर प्रेम आहे. शेती म्हणजे तिचा जीव की प्राण आहे. तिचं प्रीतवाक्यच आहे, शेती विकायची नसते तर शेती कसायची असते. सो शेतीसाठी लढणारी, शेती शिकणारी, नुसती शिकणारी नाही तर शिकवणारी आणि शेती जगणारी सुद्धा आणि जगायला शिकवणारी सुद्धा, अशी एक ती लक्ष्मी आहे.
ही तुझी पहिलीच ॲज अ लीड म्हणून मालिका आहे. काय सांगशील या मालिकेबद्दल की तुला कसं वाटतंय जेव्हा तुझं कास्टिंग झालं?
मला खूप छान वाटतंय, खूप असं अशक्य वाटतंय. मला वाटलं पण नव्हतं की मला असं काहीसं मिळेल किंवा मी सोनी मराठी वाहिनीसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती काम करेल, पण हो, होतंय हे सगळं. सो मी खूप छान छान वाटतंय मला.
कशी होती कास्टिंग प्रोसेस? म्हणजे तुला या मालिकेत कास्ट झालंय हे समजलं, सो ती प्रोसेस?
काही नाही, नॉर्मल जशी ऑडिशन होते तशी ऑडिशन वगैरे झाली. पण मला सांगावंसं वाटलं, आम्ही पहिल्या लुक टेस्टला गेलो ना तेव्हा असं वाटलंच नाही की ऑडिशन चालू आहे किंवा लुक टेस्टला आलो आहे, असं गंभीर वातावरण बिलकुल नाही. छान एकदम श्रुती मॅम, गौरव सर एकदम हसत खेळत काम करणारी माणसं ते पहिल्या दिवसापासून कळालं. ते कोणाला प्रेशर नाही देत की तू कर, हेच कर किंवा असंच पाहिजे तसंच पाहिजे. लक्ष्मी कशी पाहिजे हे त्यांनी भलेही काढून घेतलं असेल, पण खूपशा अशा गोष्टी माझ्यात पण खूप कमी आहेत, पण त्यासुद्धा कमी माझ्या एक्सेप्ट करून मला पुढे घेऊन गेल्यात ते.
गौरव तुझ्या अपोजिट आहे आणि तो प्रोड्युसर सुद्धा आहे.
हो.
सो तुला दडपण काही आलं होतं का की गौरव आपले प्रोड्युसर आहेत आणि को ऍक्टर सुद्धा आहेत?
नाही, पहिल्या दिवसापासून त्यांचा अपिअरन्स असा आहे ना की ॲज अ प्रोड्युसर म्हणून आणि ॲज अ को ॲक्टर म्हणून सुद्धा मला जराही त्यांनी दडपण नाही दिलंय. तू कर लेगी रे चल, हे त्यांचं कायम कन्फर्म वाक्य. सो त्यांच्यासोबत काम करताना दडपण नाही आहे, ते हसत खेळत काम करतो आम्ही.
सो तो प्रोमो खूप गाजत आहे आणि तो प्रोमो मागची गंमत काय सांगशील की कसं शूट झाला होता आणि किती धमाल केली होती त्यावेळेला?
भरपूर, म्हणजे आम्ही सगळे न्यू कास्ट आहोत, म्हणजे आम्ही एकमेकांसाठी सुद्धा खूप खूप नवीन आहोत, पण असं वाटलं नाही की आम्ही नवीन आहोत. एक पहिल्या दिवसापासून एकमेकां मारामाऱ्या, मस्ती, खोडकर, खोडा काढणं, एकमेकांना मारणं, डिरेक्टर सरांचा माईक घेऊन एकमेकांना चिडवणं, खूप. म्हणजे तुम्ही आमच्या सेटवरती याल तर तुम्हाला कळेल की अरे एवढं कोण मस्ती करतं. म्हणजे आमचं डिरेक्टर सर अवधूत पुरोहित सर एक सांगतात, अरे गप्प बसा रे, किती बडबड करता. खूप धमाल करत काम करतो आम्ही.
बरं, आपण ॲज अ आर्टिस्ट म्हणून काम करत असताना आपण म्हणजे प्रत्येक वेळी आपला स्ट्रगल असतो आणि स्ट्रगल नंतर आपल्याला तुला ॲज अ लीड म्हणून ही पहिली मालिका मिळाली. सो ह्याचं म्हणजे सगळ्यांनाच गर्व असेल की आई वडिलांना वगैरे हे ते असेल, पण काय सांगशील की जर आज तुला बाबांनी या कॅरेक्टरमध्ये बघितलं असतं तर काय फील केलं असतं त्यांनी?
तर त्यांना काय वाटलं असतं असतं म्हणजे तुम्ही समजून घ्या की जेव्हा दुनियादारी निघालेला ना तेव्हा त्यातली सई जी काम करत होती, माझे वडील बोललेले की माझी माझी अनुसुद्धा एक दिवस सई बनेल. सो आज कदाचित जर ते असते तर खूप प्राऊड फील केलं असतं त्यांनी की मी त्यांची मुलगी आहे. अर्थातच केला असता, कारण का त्यांना हे सगळं खूप आवडतं, खूप. त्यामुळे कदाचित ते असते तर खूप छान वाटलं असतं त्यांनाही आणि मलाही.
तू किती मिस करतेस? म्हणजे हे रोल जर त्यांना सांगायचं झालं असतं तू किती प्राऊडली सांगितलं असतंस किंवा तू आज त्यांना किती मिस करतेस?
खूप मिस करते मी. पण ना माझ्या सेटवरचे बाबा आनंद अलकुंटे सर असे आहेत ना की ते मला त्या माझ्या वडिलांची जागा पूर्ण करून देतात की मी आहे असं. भले आम्ही कामापुरते भले एकत्र असू, ते एक कॅरेक्टर असू, पण आम्ही जगते त्यांच्यासोबत. माझ्या वडिलांसोबत जे जे मला नाही जगायला मिळालं ते सगळं जगते आणि मी खूप मिस करते. कोण नाही करत, खूप मिस करते.
शेतीतले वगैरे हे तू किती फॉलो केलेस किंवा करत होतीस का?
खूप खूप काळ अगोदर मी काम केलेलं, म्हणजे जेव्हा मी 5वी 6वी 7वीला होते तेव्हा केलेली आहेत. पण मी एक गोष्ट सांगेल, स्क्रीनवर करणं आणि खऱ्या आयुष्यात करण्यात खूप फरक आहे. म्हणजे आपण इथे टेक घेतो, थांबतो, पण तिथं तसं नसतं. म्हणजे आमचं शूट चालू होतं मंचरमध्ये आणि आमच्या डोक्यावर छत्री वगैरे होते आणि त्याच बाजूला 2 वावर सोडून, 2 शेत सोडून तिथे उफन्नी चाललेली, मळणी चाललेली, की मशीन उभी होती, त्यातून दाणे बाहेर निघत होते, चालू होतं आणि कडाक्याचं ऊन होतं आणि उन्हाळा चालू, भरपूर ऊन होतं. माझं असं झालं की कसे करतात, म्हणजे मी माझं बघितलं माझं कुटुंब, पण खूप मेहनत आहे स्क्रीनवर करणं आणि असं करणं, खूप मेहनत, खूप वेगळं आहे दोन्ही पण, पण मेहनत एकसारखीच आहे.
नक्कीच ही मेहनत प्रेक्षकांनाही आवडेल आणि पडद्यावरती दिसणारच आहे.
नक्कीच नक्कीच.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील तू?
Thank you so much. एकच सांगेल की 10 जूनपासून आपली नवी कोरी गोष्ट भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा ही मालिका येत आहे. होप सो की तुम्ही तिला नक्की प्रेम द्याल. ती येते 10 जूनपासून रात्री 8 वाजता, सोमवार ते शनिवार, आपल्या Sony Marathi वाहिनीवर. Thank you.
Thank you.